पंधरा तारखेला महानगरपालिकेची, अमरावती महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि याच अनुषंगाने अमरावती शहरात प्रचाराचा जोर प्रचंड वेगात आहे आणि या प्रचंड वेगाच्या प्रचारामध्ये नवसारी प्रभाग क्रमांक तीन मध्ये आम्ही आलेलो आहोत. बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार निलेश आ? निलेश नागापुरे साहेब. आणि खऱ्या अर्थानं हा प्रभाग अत्यंत महत्वाचा समजला जाणार आहे आणि या प्रभागात चौरंगी लढत, तिरंगी लढत, दुहेरी लढत अशा प्रकारचे अनेक कयास लागलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थानं त्यांची उमेदवारी ही सर्वसामान्य जनतेसाठी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. भाऊ नमस्कार, रिअल न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काय वाटते तुम्हाला, प्रभागात किती प्रमाणात तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे?
मी निलेश विनायकराव नागापुरे, प्रभाग क्रमांक तीन नवसारी येथून उभा आहे. ओबीसी गट क्रमांक मा- अं, ती- गट क्रमांक ब मधून उभा आहे आणि बटन क्रमांक दोन आहे. आतापर्यंत नवसारी प्रभाग ह्या अतिदुर्गम म्हणजे आमच्या भागात जो छत्रसाल नगर, हनुमान नगर, गणेशपेठ, नरहरी नगर, मिलिंद कॉलनी, गजानन सोसायटी, श्रीकृष्ण नगर ह्या भागात जवळपास सहा ते सात हजार मतदार आहे. पण सर्वच पक्षाने ह्या भागातील उमेदवारांना अन्याय केला आहे. ह्या भागात ना बीजेपीने तिकीट दिली ना राष्ट्रवादी काँग्रेसने दिली. त्यामुळे सर्व समाजाला विश्वासात घेऊन बहुजन समाज पार्टीतर्फे मी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. जनतेचा मला भरपूर प्रतिसाद आहे आणि जेव्हापासून महानगरपालिका अस्तित्वात आली, छोट्या छोट्या कॉलनीतले, छोट्या छोट्या नगरातला व्यक्ती नगरसेवक बनतो, पण आमचा एवढा मोठा एरिया आहे, छत्रसाल नगर, हनुमान नगर, गणेशपेठ, श्रीकृष्ण नगर, अमरनगरचा अर्धा भाग, अं, मिलिंद कॉलनी, गजानन सोसायटी ह्या भागातील आतापर्यंत नगरसेवक बनलेला नाही. त्यामुळे या वर्षी इत- या भागातील सर्व लोकांनी एकच निर्णय घेतला, आपल्या भागातील नगरसेवक झाला पाहिजे. त्यामुळे मला जनतेचा भरपूर चांगला प्रतिसाद मिळत आहे, कारण सर्व नगरसेवक नवसारी भागातील आहे आणि एकदा नवसारी भागातील नगरसेवक आलेला आलेला निवडून तो पुन्हा या भागाकडे दुर्लक्ष करतो. या अगोदर पण नवसारी भागातील नगरसेवक निवडून आलेले आहे आणि त्यांनी इकडल्या भागाकडे एवढं दुर्लक्ष केलं की इकडल्या लोकांना ते हेच म्हणत होते की तुम्ही आम्हाला वोट केलं नाही आणि इकडल्या ह्या मतदारसंघ आमच्या नगर आमच्याकडे नाही, त्या नगरसेवकाकडे, ह्या नगरसेवकाकडे. त्यामुळे इथले लोक विकासापासून वंचित राहिलेले आहे. आणि नाली नाली तर साफसफाई झालीच नाही. पाच वर्ष कोणता नगरसेवक फटकला नाही.
आणि एवढी मोठी समस्या, जिकडे तिकडे कचरा, जिकडे तिकडे नाल्या भरलेल्या तृणून, काही इथं सुविधा नाही. त्यामुळे मी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मला अशी माझ्या मला अशी शाश्वती आहे की लोकांचा प्रतिसाद मला मिळत आहे आणि मी निवडून येणार शंभर टक्के. आणि माझी लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, कारण माझ्या विरोधात मोठे मोठे उमेदवार आहे, त्यांच्याकडे लाखो रुपये लाखो रुपये ते खर्च करत आहे. आमच्या नगरातल्या काही लोकांना ते आम्ही देत आहे की तुम्ही आमचं काम करा, आम्ही एवढे पैसे देऊ, आम्ही तेवढे पैसे देऊ. पण या एरियातले लोक एवढे ठाम आहे, काही झालं तरी निलेश नागापुरेला निवडून आणणार म्हणजे आणणार. आणि मी निवडून आल्यावर सर्वप्रथम इथं जे- ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी गार्डन आणि लहान लहान मुलांसाठी खेळाचे गार्डन आणि विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत अभ्यासिका उभारणार. कारण अं, प्रत्येक विद्यार्थ्याला अभ्यास करायला आज जिथे कुठे जावं लागते तिथं पाचशे रुपये, तीनशे रुपये महिना द्यावा लागते. पण माझी अशी इच्छा आहे, आपल्या आपल्या जर मी नगरसेवक झालो, आपल्या परिसरात जर अभ्यासिका उघडली तर विद्यार्थ्यांना निःशुल्क अभ्यासिका माझ्यातर्फे राहील.
तुमचं विजन काय आहे समोर? अ, जर समजा तुम्ही काय करणार आहे जनतेसाठी?
जनतेसाठी तर मी सर्वात पहिलं प्रत्येकाला घरकुल भेटलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि प्रत्येकाला सोलर सोलरची सोलर प्लॅन लागला पाहिजे प्रत्येकाच्या घरावर, ही पण माझी इच्छा आहे. आणि आजकाल काय होते, लोक फक्त विकास अं, म्हणजे लोकांचे कामच होत नाही. प्रत्येक काम लोकांचं झालं पाहिजे. जे जे लोक माझ्याकडे समस्या घेऊन ते मी पूर्ण करणार.
धन्यवाद भाऊ. हे होते निलेश नागापुरे साहेब, बहुजन समाज पक्षातर्फे प्रभाग क्रमांक तीन नवसारी अ, या अ, प्रभागातून उभे आहेत. तर अ, येणाऱ्या पंधरा तारखेला अ, त्यांच्यातर्फे आवाहन अ, केलेलं आहे. निश्चितच त्यांचा विजय होईल. तूर्त एवढेच. पाहत राहा रिअल न्यूज नेटवर्क. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.